नमस्कार, मी दीप्ती आपलं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो याविषयी जाणून घेणार आहोत. जर तुमचा जन्म कोणत्याही वर्षाच्या जून महिन्यात झाला असेल तर अशा व्यक्ती या स्वभावाने थोड्या जिद्दी असतात. तसेच या व्यक्तींमध्ये जोश खूप जास्त असतो. यांची एक खास गोष्ट ही आहे की ह्या आपल्या कमी कधी दुसऱ्यांसमोर नाही ठेवत व आपल्या चांगल्या गोष्टी अशा दुसऱ्यांसमोर ठेवतात की समोरच्या व्यक्ती चकित होतात. या व्यक्ती स्वतःच्या गोष्टींवर अडून राहणाऱ्या व सत्यासाठी काही करणाऱ्या असतात. कधीकधी या व्यक्ती स्वतःच्या जिद्दीपणामुळे व कडक स्वभावामुळे स्वतःचं नुकसान करून बसतात. यांच्या शासन करण्याची प्रवृत्ती खूप प्रबल असते की ह्या जिथे पण नोकरी करतात तिथे बॉस म्हणून काम करतात. मानसिकतेने खूप ॲक्टिव्ह असतात. प्रत्येक गोष्टीत दोन पक्ष बघतात. यांना बोलणं खूप आवडतं व ह्या बोलण्यात पण हुशार असतात. डोक्याने खूप शार्प असतात. जे काम ह्यांच्याने नाही होत ते काम ह्या नाही करत, पण आपल्या वाणीने ते ह्या दुसऱ्यांकडून ती कामं बरोबर करून घेतात. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्ती अधिकतर साध्या व भोळ्या दिसतात, पण वास्तविक त्या तशा नसतात. आपलं पूर्ण आयुष्य ह्या डोक्याने जगतात. यांच्यात खूप सारे आर्ट लपलेले असतात. वेगवेगळे पदार्थ बनवून खायला घालणे ह्यांना विशेष आवडते. यांना बचत करणे चांगले येते. या व्यक्ती आपले विचार कधी दुसऱ्या व्यक्तींशी शेअर नाही करत. आपली कामं गपचूप करतात व दुसऱ्यांपर्यंत खबर पोचू देत नाही. यांचा हाच गुण त्यांना यशस्वाकडे घेऊन जातो. तर अशा प्रकारे जून महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींचा स्वभाव असतो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनलला नवीन असाल चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू एका नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.